नमस्कार, आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, हुमणी अळीचं व्यवस्थापन.
हो हो हुमणी अळी शेतकऱ्यांसाठी खरंच खूप त्रासदायक कीड आहे ही.
अगदी. आणि आपल्याकडे महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचं मार्गदर्शन आहे, ज्यातून आपण या किडीबद्दल आणि तिच्या नियंत्रणाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत.
बरोबर, ते मार्गदर्शन खूप उपयुक्त आहे.
ही हुमणी अळी, विशेषतः होलोट्रिनिया सेरिटा, जी आपल्याकडची मुख्य प्रजाती आहे, अनेक पिकांचं मोठं नुकसान करते, नाही का?
हो हो सोयाबीन, कपाशी, तूर, ऊस, अगदी भुईमूग, ज्वारी, बाजरी, भरपूर पिकं आहेत. बहुभक्षी आहे ही कीड.
अच्छा, चला तर मग या मार्गदर्शिकेतले महत्वाचे मुद्दे काय आहेत ते पाहूया. सुरुवात कुठून करायची?
मला वाटतं या किडीचं जीवनचक्र समजून घेतलं पाहिजे आधी.
म्हणजे?
मग नियंत्रण करणं सोपं जातं.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिला चांगला पाऊस झाला की प्रौढ भुंगे जमिनीतून बाहेर पडतात.
अच्छा, पहिला पाऊस झाल्यावर लगेच.
हो, आणि ते जवळच्या कडुनिंब, बाभूळ किंवा बोर अशा झाडांवर जमा होतात संध्याकाळच्या वेळी.
हम्म, म्हणजे तिथे लक्ष ठेवायला हवं.
अगदी, हा नियंत्रणाचा पहिला आणि महत्त्वाचा टप्पा आहे.
पण आपल्याला कसं कळणार की आता नियंत्रण करायची गरज आहे? काही निकष आहे का?
हो, मार्गदर्शिकेत स्पष्ट दिलंय. जर संध्याकाळी पाहणी केली आणि एका झाडावर सरासरी दहापेक्षा जास्त भुंगे दिसले, हो, तर समजावं की नियंत्रणाची वेळ आली आहे.
दहापेक्षा जास्त.
हा एक प्रकारचा अर्ली वॉर्निंग सिग्नल आहे.
ओके, म्हणजे आताच भुंग्यांना आवरलं नाही तर पुढे अळ्यांचा त्रास वाढणार?
बरोबर.
कळलं. मग ह्या भुंग्यांसाठी काय उपाय करायचे?
दोन मुख्य उपाय आहेत. एक तर प्रकाश सापळे म्हणजे लाईट ट्रॅप्स. साधारण पन्नास वॉटचा दिवा संध्याकाळी सात ते दहा लावला तर भुंगे आकर्षित होतात.
हम्म.
आणि दुसरा?
दुसरा म्हणजे ज्या झाडांवर हे भुंगे जास्त दिसतात तिथे शिफारस केलेल्या कीटकनाशकांची फवारणी करणं.
फवारणी. हो, पण इथे काळजी घ्यायची की मधमाशांना धोका नको. आणि गरज वाटली तर तीन आठवड्यांनी परत फवारणी करावी लागते.
ठीक आहे. हे झालं प्रौढ भुंग्यांचं नियंत्रण. पण असं ऐकलंय की खरं नुकसान तर त्यांच्या अळ्या करतात, ज्या जमिनीत असतात.
अगदी बरोबर बोललात. प्रौढ मादी काय करते, ती जमिनीत अंडी घालते.
अच्छा.
आणि त्यातून साधारण दहा बारा दिवसात अळ्या बाहेर येतात. सुरुवातीला त्या लहान असतात, सेंद्रिय पदार्थांवर जगतात.
हां.
पण नंतर त्या वाढतात आणि मग आपल्या मुख्य पिकांच्या मुळांवर तुटून पडतात. ज्वारी, बाजरी, मका, ऊस, सोयाबीन, शेंगदाणा सगळ्याची मुळं खातात.
अरे बापरे! आणि त्या दिसतात कशा, ओळखायच्या कशा?
त्या अशा सी आकाराच्या असतात, मांसल, पांडुरक्या रंगाच्या. आणि ते जमिनीत किती काळ राहतात माहितीये?
किती?
जवळपास सहा ते सात महिने.
काय सांगताय? सहा सात महिने जमिनीत राहून नुकसान करतात?
हो, त्यामुळं पिकांवर परिणाम दिसतो. पिकं सुकायला लागतात, पिवळी पडतात, कोलमडून पडतात.
आपल्याला वाटेल पाणी कमी पडलंय.
अगदी. पण झाड उपटून पाहिलं की दिसतं, मुळं सगळी कुरतडलेली असतात.
मग शेतात त्या आहेत की नाही हे कसं नक्की करायचं?
त्यासाठी पण एक पद्धत आहे.
शेतात वेगवेगळ्या दहा ठिकाणी साधारण एक फूट बाय एक फूट बाय आठ इंच खोल माती खणून पाहायची.
ओके.
त्यात किती अळ्या दिसतात यावरून प्रादुर्भाव कळतो.
म्हणजे तपासणी खूप महत्वाची आहे. बरं, समजा अळ्या सापडल्या तर मग नियंत्रणासाठी काय पर्याय आहेत?
इथे एकात्मिक दृष्टिकोन लागतो, म्हणजे सगळ्या बाजूनी विचार.
एकात्मिक म्हणजे?
म्हणजे बघा, पहिली पायरी जैविक नियंत्रण. मिटारायझियम नावाची एक बुरशी आहे. ती या अळ्यांसाठी नैसर्गिक शत्रू आहे.
अच्छा, जैविक बुरशी.
हो, ती पाण्यात मिसळून मुळांशी देता येते किंवा मग शेणखतात मिसळून जमिनीत टाकता येते.
हम्म.
पण महत्त्वाचं काय की यासाठी जमिनीत चांगला ओलावा हवा. साधारण एक किलो मिटारायझियम दहा किलो चांगल्या कुजलेल्या शेणखतात मिसळून प्रति हेक्टर वापरायची शिफारस आहे.
हा चांगला नैसर्गिक उपाय वाटतोय.
हो, हा निसर्गाचा पहिला बचाव आहे.
आणि समजा प्रादुर्भाव खूपच जास्त असेल तर, जैविक उपाय पुरेसा नाही पडला तर?
तेव्हा मग रासायनिक कीटकनाशकांचा विचार करावा लागतो, पण गरज असेल तरच आणि योग्य प्रमाणात.
कोणती कीटकनाशकं?
फिप्रोनिल अधिक इमिडाक्लोप्रिड यांचं मिश्रण आहे, ते वापरता येतं, किंवा क्लोरपायरिफॉस आहे. फिप्रोनिल दाणेदार स्वरूपात पण मिळतं.
हं हं.
पण पुन्हा सांगतो, शिफारशीप्रमाणेच आणि गरजेपुरताच वापर करायचा.
बरोबर. अच्छा, मार्गदर्शिकेत शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट वापरायला सांगितलं आहे, त्याचा याच्याशी काय संबंध?
तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे बरं का. शेणखत किंवा गांडूळखत वापरल्याने काय होतं, जमिनीचं आरोग्य सुधारतं.
म्हणजे जमिनीची सुपीकता वाढते.
हो, जमीन जिवंत होते आणि निरोगी, सशक्त जमिनीत वाढणारी पिकं किडींना आणि रोगांना जास्त चांगला प्रतिकार करू शकतात.
अच्छा, म्हणजे हा एक प्रकारे अप्रत्यक्ष पण टिकाऊ उपाय झाला.
अगदी, केवळ कीटकनाशकांवर अवलंबून न राहता जमिनीलाच ताकदवान बनवणं.
हे छान आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला बऱ्याच गोष्टी एकत्र कराव्या लागतील.
हो, प्रौढ भुंग्यांवर लक्ष ठेवा. पहिला पाऊस झाला की झाडांवर लक्ष.
प्रकाश सापळे वापरा, गरज असेल तर फवारणी करा.
बरोबर. आणि मग जमिनीतील अळीसाठी आधी जैविक उपाय, म्हणजे मेटेरायझियम.
आणि प्रादुर्भाव जास्तच असेल तर रासायनिक उपाय.
हो, आणि सोबतच जमिनीचं आरोग्य सुधारायला शेणखत किंवा वर्मी कंपोस्टचा वापर.
निरीक्षण आणि वेळेवर उपाययोजना हाच कळीचा मुद्दा आहे.
अगदी. म्हणजे निरीक्षण, जैविक, रासायनिक आणि मशागतीय पद्धती या सगळ्यांचा एकत्रित वापर केला तरच या किडीचं प्रभावी व्यवस्थापन होऊ शकतं.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतो मनात.
हम्म.
ही अळी जमिनीत इतके महिने राहते, सहा सात महिने, आपण तात्पुरते उपाय करतोच, पण केवळ त्यावर अवलंबून न राहता जमिनीचं आरोग्य कायमस्वरूपी कसं सुधारता येईल, तिला नैसर्गिकरित्या या किडीसाठी कमी अनुकूल कसं बनवता येईल?
हम्म, म्हणजे कोणत्या दीर्घकालीन शाश्वत पद्धती असू शकतील यावर अजून विचार करायला, संशोधन करायला नक्कीच वाव आहे.